बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहान शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, आज एक अराजकीय विषय घेऊन तुम्हा सर्वांसमोर आलोय. कुठलीही राजनीती नाही, कुठलंही राजकारण नाही या विषयामध्ये. अगदी एक वेगळा विषय घेऊन तुम्हा सर्वांसमोर आलोय. कारण काही वेळा मन सुन्न करणारे प्रसंग हे समाजामध्ये घडत असतात, तुमच्या आमच्या डोळ्यादेखत घडत असतात आणि आपली सर्वांची त्यावर प्रतिक्रिया ही शून्य असते. एक मुर्दार समाज म्हणून, एक मृत समाज म्हणून आपण त्याच्याकडे पाहत असतो. आपल्या मनामध्ये भावना शून्य झालेल्या असतात. अशा परिस्थितीमध्ये काही वेळा ते कान टोचलं जाणं हे देखील गरजेचं असतं. का कुणास ठाऊक शिवसैनिकांनो आज हा विषय मला घ्यावासा वाटतोय, कारण ज्या वेळेस कालचा घडलेला मुंबईच्या आसपासच्या वसईमध्ये घडलेला तो प्रकार जेव्हा माझ्या पाहण्यात आला त्यावेळेस शिवसैनिकांनो का कुणास ठाऊक मला आजचा हा विषय घ्यावासा वाटला, तुम्हा सर्वांच्या समोर घ्यावासा वाटला. आता मुंबईच्या, महाराष्ट्राच्या कुठल्याही कोण्यातले, जगभरातल्या कुठल्याही कोणातले तुम्ही शिवसैनिक असाल, सर्वसामान्य महाराष्ट्रप्रेमी मराठीप्रेमी नागरिक असाल, तुम्हा सर्वांसाठी हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. आणि अगदी पुढची चार ते पाचच मिनिटं मी तुमची घेणार आहे, काही फार मोठं राजकीय विश्लेषण यामध्ये नसणार आहे. मला एक समजत नाही, ज्या वेळेस आपल्या समोर म्हणजे कालच्या प्रसंगामध्ये महाराष्ट्रातले शिवसैनिकांनो तुम्ही तिथे नसाल, तुम्ही तिथे असतात तर कदाचित तुम्ही काहीतरी केलं असतात. आणि मला अजूनही अभिमान वाटतो, जर माझा शिवसैनिक तिथे असता तर कदाचित माझ्या शिवसैनिकाने तो प्रकार घडूही दिला नसता. कदाचित नव्हे तर होय, माझ्या शिवसैनिकाने तो प्रकार तिथे घडूच दिला नसता, याची मला संपूर्णपणे खात्री आहे. पण तरी देखील शिवसैनिकांनो काही गोष्टी तुम्हाला सांगाव्याशा वाटतात. ज्यावेळेस तो प्रकार तिथे घडत होता, असं नव्हे की त्या रस्त्यावर अगदी सुमसाम सडक, काय म्हणतात ना, बंदा ना बंदे की छाया, तो सलमान खानचा एक चित्रपट मला लक्षात येतो, ना बंदा ना बंदे की छाया, ना इस तरफ कोई ना इस तरफ कोई, हा असा प्रकार नव्हता. भर सकाळी हा प्रकार घडलेला आहे. ती तरुणी कॉलेजची असेल, कुठे कामाला जात असेल, आपल्या घरून निघाले, आपल्या स्थळी ती जायला निघाले, एकतर्फी प्रेमाचं प्रकरण, पोलिसांमध्ये या अगोदरही तक्रार दिलेली आहे. आता पोलिसांनी काय केलं काय नाही केलं याही विषयात मला जायचं नाही, तो प्रशासनाचा भाग राहिला. पण एक समाज म्हणून एवढ्यासाठीच मी तुमच्याशी बोलतो, एक समाज म्हणून पोलीस प्रशासन लांब ठेवूयात. पोलिसांचं चुकलं, पोलिसांचं बरोबर, तुमचं चुकलं, ह्याचं चुकलं की त्याचं चुकलं की त्या तरुणाचं चुक-, कुणाचं काय चुकलं मला माहित नाही. मला फक्त एक समाज म्हणून तुम्हा सर्वांशी बोलायचंय. या अगोदर तक्रार केली, तक्रारीची दखल झाली नाही झाली माहित नाही. अचानक एक तरुण मागून येतो. वरवरच्या बातम्या अशा असतात की त्या एकमेकांना ओळखतायत, एकाच भागात राहत होते, मुंबईच्या नालासोपाऱ्यात एकत्र राहत होते. दोघांच्या घरच्यांना ही ग-, ह्या गोष्टीचा अंदाज आहे की हे एकमेकांना ओळखतात, कदाचित एकतर्फी दुतर्फी माहित नाही, प्रेम प्रकरण काहीही असो, प्रेम प्रकरण असो प्रेम प्रकरण नसो, अचानक तो तरुण मागे येतो, हातामध्ये एक इतका भरभक्कम तो पाहणा असतो, इतका भरभक्कम पाहणा, अगदी इंडस्ट्रीत वापरतात तसा पाहणा तो, इतका मोठा पाहणा तो, तो पाहणा असा जरी डोक्यावर पडला तर माणूस बेशुद्ध होऊन मरेल. पण ज्या वेगाने त्याने तो पाहणा मारला, तो प्रकार पाहता मी तो व्हिडिओ पुढचा पाहू शकलो नाही काही काळासाठी. जवळपास पंधरा सोळा वेळा हा प्रयत्न झाला, तरुणीचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर काय व्हायचं ते राजकारण तिकडे घडलं असेल, तो विषय वेगळा. यामध्ये मला एक समजत नाही, आजूबाजूला समाज म्हणून आपण तिथे उभे होतो, आपल्या समोर काही जण अगदी दुचाकींवर आपल्या परिवारासकट, अगदी लहान मुलांसकट तिथे होते, ते पाहतायत, काही जण व्हिडिओची शूटिंग काढतायत. शिवसैनिकांनो, या अशा प्रसंगामध्ये आपल्याला प्रसंगावधान दाखवावं लागेल. कित्येकांचं कसं होतं, तुम्हाला हा देखील एक प्रसंग मला सांगावा लागेल. कित्येकांचं अशी मानसिकता असते की मी समजा यामध्ये उतरलो, माझ्यावर हल्ला होईल, माझ्यावर वार होईल, मी जखमी होईल, कदाचित माझा मृत्यू होईल, या गोष्टी असतील. एक वेळ मी समजू शकतो की मला माझा परिवार आहे, उद्या हा पाना माझ्या डोक्यात पडला तर काय करायचं. पण कित्येकांचं असं मत नसतं, कित्येकांचं हे मत असतं, उद्या हे प्रकरण माझ्या अंगाशी आलं तर काय करायचं, उद्या पोलिसांनी आरोपीला सोडून मलाच धरायचा प्रयत्न केला तर मी काय करू. हे ज्यावेळेस आपण जुने हिंदी चित्रपट पाहतो ना किंवा जुन्या मालिका पाहतो, ते चित्रपटांचं आयुष्य वेगळं असतं, असं खरं आयुष्य नाही. अशा प्रसंगामध्ये ज्यावेळेस तुम्ही मदतीला उतरता, ज्यावेळेस तुम्ही तो तो गुन्हा घडण्यापासून रोखता, त्याला वाचवता, व्यक्ती बाई असो, पुरुष असो, मुलगी असो, मुलगा असो, लहान कोणीही असो, ज्यावेळेस तुम्ही वाचवता, हे प्रकरण तुमच्या अंगाशी येत नाही, हे लक्षात घ्या. त्या क्षणी तिथे तो जीव वाचवणं हे फार महत्वाचं असतं. आपण छत्रपती शिवरायांना मानतो, आपण छत्रपती शिवरायांचे मावळे स्वतःला समजतो, आपल्यामध्ये ते तो ते शौर्य आहे, आपल्या मनगटांमध्ये ते शौर्य आहे. मग कधी दाखवायचं ते शौर्य? आज समाजामध्ये तुम्हाला छत्रपती शिवरायांचा तो प्रसंग आठवायला पाहिजे, ज्यावेळेस त्या आधी आदिलशहाच्या त्या राज्यात फिरत असताना, त्या विजापुरात फिरत असताना छत्रपती शिवरायांसमोर एका गायीचा एक गाय गाय कापण्यात येत होती. त्यावेळेस छत्रपती शिवरायांच्या म्यानातून तलवार अशी सपकन बाहेर आली आणि त्या गायीचा, त्या वध करणाऱ्या त्या कसायाचा त्यांनी हात धडापेक्षा वेगळा, धडापासून वेगळा केला. तो हात कित्येक फूट हवेमध्ये उतर उचलला गेला. आपण छत्रपती शिवरायांच्या विचारांवर राहणारे, मग आपल्याकडून हे का नाही झालं? मी खरं तर तुम्हा सर्वांना हे म्हणत नाहीये शिवसैनिकांनो, पण का कुणास ठाऊक त्या ठिकाणी जी माणसं उभी होती, त्या माणस माणसं होती की ते माणसांच्या रूपातले बाहुले होते माहित नाही, त्यांनी कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. ती मुलगी तडफडत तडफडत त्या ठिकाणी तिने प्राण सोडले. पण ह्यांच्याकडनं त्या त्या खुन्यापेक्षा जास्त गुन्हेगार मला ते वाटतात, तो मुर्दाड पडलेला समाज वाटतो.
बघा, राजकारणाचे विषय हे राजकारणाच्या भागात राहतात. काही विषय असे असतात जे समाजकारणाचे असतात. शिवसेना कायम ऐंशी टक्के वीस टक्केच्या तत्वावर चालली, कायम ऐंशी टक्के समाजकारण. आणि मला अजूनही वाटतं त्या ठिकाणी जर माझा एखादा शिवसैनिक, एखादा शाखा प्रमुख, एखादा गटप्रमुख, एखादा उपशाखा प्रमुख जर त्या रस्त्याने चालत असता तर माझ्या शिवसैनिकाने, आजही मला आठवतं मुंबईच्या मरीन लाईन्सवर एकदा त्यांचं चौ मला नाव नीट ठीकसं सांगता येणार, सोलंकी म्हणून काहीतरी नाव होतं, अगदी मागच्याच वर्षीची गोष्ट, शिवसेनेच्या उपशाखा प्रमुखाने बुडत्यांना वाचवलं पण त्यांना स्वतःला स्वतःला वाचवता आलं नाही, एका लाटेमध्ये त्यांचा मृत्यू झाला. शिवसैनिकांचे असे एक ना एक अनेक प्रसंग आहेत. कित्येक ठिकाणी रक्त, जिथे रक्ताची कमी तिथे शिवसैनिक रांगा लावून उभे असतात रक्तदानामध्ये. मग शिवसैनिकांनो, त्या ठिकाणी जर आपण कधी असाल तर भविष्यामध्ये असा विचार करू नका पोलीस प्रशासनाचं काय होईल, माझ्या मागे पोलीस लागतील का, मला त्या चौकशीच्या ससेमिऱ्याला सामोरं जावं लागेल, असा अजिबात विचार करू नका. त्या प्रसंगी त्या व्यक्तीला, त्या माणसाला वाचवायचा शंभर नाही तर दोनशे टक्के स्वतःच्या जीवावर उदार होऊन प्रयत्न करा. एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आज ती तरुणी आपल्यामध्ये नाहीये, तो विषय वेगळा, तिचा मृत्यू झाला तो विषय वेगळा, आता तो संपला. पण भविष्यामध्ये या अशा घटना तुम्हा सर्वांच्या समोर ज्यावेळेस घडतील त्यावेळेस मात्र शिवसैनिकांनो अगदी मागे जराही, अगदी यत्किंचितही मागे हटायचं नाही. धावून जा, धावून जा अंगावर, जे होईल ते होईल. समोरच्याच्या हातात तलवार आहे की समोरच्याच्या हातात बंदूक आहे याचा विचार करू नका. आज ह्या सगळ्यांचा विचार करत राहाल तर ते मला ते खरंच जुन्या हिंदी पिक्चरमध्ये ते सीन आठवतात, गावामध्ये गुंडे येतात, ते खंडणी दिली नाही म्हणून एखाद्या दुकानदाराला जागेवर मारतात आणि सगळ्यांच्या माना अशा खाली असतात, कोणीही मान वर करत नाही, कारण मान वर केली तर त्याला देखील मारलं जाईल. अशा प्रकारे त्या गावामध्ये त्या गुंडांचा हैदोस चालूच राहतो. ही परिस्थिती होऊ देऊ नका. एक सुजाण समाज म्हणून, एक जिवंत समाज म्हणून आपली काही कर्तव्य आहेत आणि ती कर्तव्य वेळ सांगून येत नाही, ती कधीही येऊ शकतात. त्या कर्तव्यांना तुम्ही जागा. आज शिवसैनिकांनो तुम्ही स्वतः तिथे असतात तर मात्र अशा प्रकारचा प्रसंग झाला नसता, हे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो. असो, भविष्यात अशा प्रकारचे प्रसंग जर तुम्हा सर्वांच्या कुठल्याही अगदी छोट्या किंवा मोठ्या स्वरूपाचा असेल, अगदी कुठे कुणावर अत्याचार होत असेल, कुठलाही छोटा मोठा प्रसंग असेल, जरुरी नाही की प्रत्येक ठिकाणी अशी हत्याच होत असणार आहे, कुठलीही छोटी मोठी जिथे शिवसैनिकांनो तुम्ही मदतीला उतरू शकाल, तुम्ही एखाद्या दिनदुबळ्याच्या मदतीला उतरू शकाल, अशा प्रसंगी मागे पुढे पाहू नका. एवढीच तुम्हा सर्वांना विनंती करतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.